ओके. आत्ता आपण तहसील कार्यालयाच्या बाहेर आहोत. दारुंब्रे या गावामध्ये अशी घटना घडलेली आहे की ज्या घटनेमुळं खरोखर पुरवठा विभाग येतो बदनाम होतोय. अगदी गेल्या अनेक दिवसापासून मावळ तालुक्यामध्ये अशा घटना घडतात आहे आणि पुरवठा विभाग पुन्हा पुन्हा चर्चेस येत आहे. दारुंब्र्यामध्ये जी घटना घडलेली आहे की ह्यांना जे रेशनिंग मिळालेलं आहे ते रेशनिंग पूर्णपणे त्याच्यामध्ये किडी आहेत आणि ते पूर्ण सडलेलं असं धान्य त्यांना निकृष्ट दर्जाचं त्यांना धान्य मिळालेलं आहे. ते जे लाभार्थी आहेत, लाभार्थी आपल्या सोबत आहेत आणि ह्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे मावळ तालुक्याचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. मी प्रथम लाभार्थ्यांकडे जाणार आहे. काय सांगाल, तुम्हाला असं निकृष्ट प्रकारचं धान्य तुम्हाला मिळालेलं आहे?
मी संजय कुंडली गागळे, दारुंब्रे. माझा मुलगा परवा दिवशी रेशनिंग आणायला गेला, त्यावेळेस असं निकृष्ट दर्जाचं जे रेशनिंग भेटलंय की जेणेकरून त्यांना जनावर सुद्धा खाऊ शकत नाही. आणि हे रेशनिंग दुकानवाले जाणीवपूर्वक हा कार्यक्रम करते जेणेकरून आम्ही मागासवर्गीय म्हणून आणि ती लोक त्यांच्या लोकांना चांगलं धान्य देतात. बरं, हे मी आज इथे येण्याचं कारण असं की हा प्रकार माझ्याबरोबर 3 वेळा घडलेला आहे, म्हणून मी आज इथवर आलेलो आहे आणि ह्या गोष्टीचा मी निषेध करतो त्यांचा.
अच्छा, कोण दुकानदार कोण आहे तिथे?
अंकुश सोरटे.
हा, मग किती वेळा असं तुमच्या 3 वेळा घडले?
3 वेळा घडले असं.
असं तुम्हाला धान्य मिळालं?
हो.
बरं, तुमचा मुलगा त्यावेळेस गेला होता, तू त्यावेळेस तिथे गेला होता, बरोबर?
हो.
काय नक्की नक्की तिथं काय घडलं होतं? तर पुढे ये.
मी तिथं गेलो, मग मला म्हणले ते रेशनिंग घे. मग मी त्या पद्धतीतलं रेशनिंग घेतलं, मग मी त्यांना थंब दिला आणि मी घरी निघून आलो. तर मला पप्पा म्हणले असलं मी नाही बघितलं.
तू धान्य त्यावेळेस बघितलं नाही का तिथे?
मग मी घरी आलो, मग मला पप्पा म्हणले त्यांनी असलं रेशनिंग दिलं का? हा म्हणलं, मला नाही माहिती, मी बघितलंच नाही, ते मीच घेतलं, त्यांनी मला घ्यायला सांगितलं होतं. तर पप्पा म्हणले आता मी त्यांना फोन करतो, सांगतो हे असलं रेशनिंग दिलंय का? तर ते म्हणले हा, मी दिलंय ते रेशनिंग.
ते बोलले तसे तुला?
हा.
बर. खरं तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष आहेत नितीन ओव्हाळ आपल्यासोबत आहेत. खरं जर पाहिलं तर अशा हा प्रकार एक प्रातिनिधिक प्रकार असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण की अनेक असे प्रकार मावळ तालुक्यामध्ये घडतात आहे. ऑनलाईनचा प्रश्न असेल किंवा रेशनिंग कार्ड दुकानामध्ये वेगवेगळे बोर्ड लावण्याचा प्रश्न असेल, असे भरपूर प्रश्न आहेत आणि त्यातलाच हा एक आणखी एक प्रकार. काय सांगाल तुम्ही?
खरं तर आज ही जी घटना घडलेली आहे, दारुमळ्यामधले आगळे कुटुंबांनी ते आमच्या ऑफिसला येऊन सांगितल्यानंतर अतिशय क्लेशदायक अशी ही घटना आहे की जे अन्न जनावरांसुद्धा देत नाही किंवा जनावरसुद्धा खाऊ शकत नाही अशा पद्धतीचं अन्न शासनाकडून गोरगरीब जनतेला वाटप होत आहे आणि ही अतिशय लज्जास्पद गोष्ट आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी शासनाने एक यंत्रणा ठेवलेली आहे की ते अन्न पुरवठा गोरगरीब जनतेपर्यंत गेला पाहिजे. जसं की आपण पाहतो इथं तहसीलदारचा पुरवठा विभाग आहे, आज ते बंद आहे किंवा आम्ही तहसीलदारांना दाखवायला तो तहसीलदारचं ऑफिस सुद्धा उघडं आहे पण तसं नाही आहे. अशी ह्या मावळ तालुक्याची परिस्थिती आहे की मागायचे कोणाकडे खर्चाना हा प्रश्न आहे. आणि आपण पाहिलं असेल की त्याच्यामध्ये सोनकिडे फिरतायत, कशा पद्धतीने आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं अन्न आहे. तर आम्ही निषेध करत असताना ह्या गेल्या मावळ तालुक्यामध्ये 2 वर्षापासून आम्ही इथल्या असणाऱ्या अनेक जे नागरिक आहेत त्यांचे रेशन कार्ड अजून आले किंवा त्यांचे कार्डमधले नावं ऑटोमॅटिक उडवली गेलेली आहेत, त्याच्याविषयी विचारत असताना त्यांच्याकडून ठोस असं उत्तर मिळत नाही, फक्त ऑनलाईन काम चालू आहे अशा पद्धतीचं उत्तर मिळतं. म्हणजे खूप गलथान कारभार ह्या मावळ तालुक्यामध्ये रेशनिंगच्या बाबतीत घडताना दिसतोय. वारंवार त्यांच्याकडे तक्रारी करून सुद्धा त्याच्याकडे कोणी बघत नाही आहे. या ठिकाणी तहसीलदार असतील किंवा नायब तहसीलदार असतील किंवा ते संबंधित अधिकारी असतील ते सुद्धा ह्याच्या बाबतीत एवढे सिरियस वाटत नाही आणि ही खऱ्या अर्थानं दुर्दैवाची बाब आहे. आणि त्याला कारण आहे की इथलं शासन जे महाराष्ट्र शासन आहे, ज्यांच्या अखत्यारामध्ये ह्या गोष्टी येतात ते सुद्धा शेतकऱ्यांच्या विषयी असेल किंवा इथल्या गोरगरीब जनतेच्या विषयी
जास्त ठोस पावलं उचलत नाही.
ठोस पावलं उचलता दिसत नाही किंवा त्यांच्यामध्येच हा सत्तेत आहे आणि तो बाहेर आहे. ह्या घटना घडल्यामुळं जनता सगळी दुविधा अवस्थेत आणि दुर्लक्षित झालेली आहे आणि म्हणून आम्ही ह्या घटनेचा आज निषेध करतो आणि पुढील आता तहसीलदारांना आपल्या मार्फत एक विनंती राहील की याची पूर्ण चौकशी होऊन ज्या ज्या लोकांनी हे अन्न धान्य असं वितरित केलेलं आहे त्यांच्यावरती कारवाई होण्यात यावी आणि मावळ तालुक्यामध्ये किती ठिकाणी ह्या गोष्टी घडलेल्या आहेत याचा सुद्धा तहसीलदारांनी आढावा घेऊन आम्ही सोमवारी परत तहसीलदारांना भेटू आणि त्याचा आढावा घेऊ.
भेटणार. बरं, या ठिकाणी अजून एक लाभार्थी आहेत की ज्यांचा तो पण एक त्यांचा प्रॉब्लेम होता, तुमचा काहीतरी प्रॉब्लेम होता किंवा तुम्ही एक हे होता, काय सांगा, काय नक्की काय घडलं होतं?
साहेब, मी महिन्यातून 3 वेळा 4 वेळा होतात माझ्या यायच्या आठवड्यातून. ते म्हणत ते इथं आलं पुरवठा विभागमध्ये आले का ते सांगतात की तुमचे ह्या महिन्यात नाही झाले तर पुढच्या महिन्यात 10 तारखेपर्यंत 5 तारखेपर्यंत हे होईल.
काय नक्की हां काय घडतंय?
मग तिथं मी आधार कार्ड घेऊन लिंक करायला गेलो का ते लोक काय म्हणतात, जे धान्य देतात ते रेशन कार्डवाले, ते म्हणतात तुम्ही पुरवठा विभागमधून त्यांच्याकडून नंबर आणा 12 अंकी. इथं आलं का परत तीच त्याला नाही शरण मामा पुढच्या महिन्यात होईल, पुढच्या महिन्यात.
तुमचं गाव कोणतं आहे?
मी करंडोली जेवरेवाडी, हो, वाकसे.
जेवरेवाडी. ओके, बोलताय. हां, या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष आहेत, काय सांगाल तुम्ही हे सगळं हे प्रकरण तुम्हाला काय, तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, एकंदरीत पाहता शासनाचा अतिशय दुर्लक्ष आहे वास्तविक पाहता, कारण कसल्याही प्रकारचं चुकीच्या पद्धतीने शासनाचा कारभार चाललेला एकंदरीत दिसत आहे. कारण जे धान्य आता अध्यक्षांनी उल्लेख केल्याप्रमाणे की हे तर जनावरही खाऊ शकत नाही असं धान्य माणसांना दिलं जातं आहे. म्हणजे माणसांना खऱ्या अर्थानं तुम्हाला जगवायचे आहेत का मारण्यासाठी हा सगळा प्रकार चालू आहे असंच या ठिकाणी वाटतं. खरं पाहिलं तर हे जे निकृष्ट दर्जाचं धान्य आहे ते निकृष्ट दर्जाचं धान्य शासन परत घेतं आणि चांगलं धान्य त्या बदल्यात देत असतं, परंतु ते धान्य इथल्या असण्या गोरगरिबांना का दिलं जातं आहे हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे या ठिकाणी मावळ तालुक्यामध्ये दऱ्याखोऱ्यामध्ये अनेक ठिकाणी जिथं CCTV camera नाहीत अशा ठिकाणी निकृष्ट दर्जाचं धान्य लोकांना दिलं जाते आणि याचा कुठल्याही प्रकारची वाच्यता होत नाही आहे. परंतु मी यांचं अभिनंदन करेल की खऱ्या अर्थानं तुम्ही या मोठ्या भ्रष्टाचाराला वाचा फोडलीत आणि वास्तविक पाहता हेच सांगतो की या सर्व गोष्टीची शासनाने प्रशासनाने सखोल चौकशी केली पाहिजे आणि त्यातून दुकानदार ज्या पद्धतीने चुकीचं काम करून इथं लोकांना आहे चौकशी लवकर लवकर अशा दुकानदाराचं लायसन्स जप्त केलं पाहिजे किंवा कोणत्याही प्रकारचे कशा प्रकारच्या याच्यामध्ये तो दंडामध्ये बसेल ती कारवाई त्याच्यावरती करून ह्या लाभार्थ्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे आणि गोरगरिबांची फसवणूक थांबवली पाहिजे. नाही तर अन्यथा वंचित बहुजन आघाडी या मावळ तालुक्यामध्ये रेशनिंग धारकांना घेऊन एक फार मोठं आंदोलन करून त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करेल.
ताई सांगा.
खरं पाहता मावळसारख्या सुजलाम सुफलाम भागामध्ये अशी गोष्ट घडती ही लज्जास्पद गोष्ट आहे. हे धान्य खरोखरच त्याला सोनकिडे लागलेले आहेत, पीठ झालेले आहे, त्याचं पार खाल्लेले आहेत आणि त्यांना मला वाटतं दादांना 10 किलो गहू मिळतात, त्याच्याऐवजी 8 किलोच मिळालेले आहे ते. आणि त्या 8 किलोमधलं जर ते जर नीट केलं तर त्यातलं किलोभर धान्य पण खायच्या लायकीचं मिळणार नाही. म्हणजे ही सरकारने चालवलेली थट्टा आहे आणि ही कुठेतरी थांबली गेलेली पाहिजे. त्यासाठी सरकारला विनंती आहे की याच्यावर सखोल चौकशी व्हावी आणि कारवाई व्हावी. धन्यवाद.
तर अशा प्रकारे या मावळ तालुक्यामध्ये हा असा प्रकार या ठिकाणी घडतोय. खरं जर पाहिलं आपण तर जर आपण मागे जर बोर्ड जर पाहिला तर या ठिकाणी तुम्ही बोर्ड पाहू शकता की सुनील शेळके हे ह्या दक्षता कमिटीचे अध्यक्ष आहेत आणि जवळजवळ 12 ह्या ठिकाणी मेंबर आहेत. खाली जे इथे जे अध्यक्ष तहसीलदार मावळ ते सदस्य सचिव आहेत ह्या पुरवठा विभागाचे, ह्या ठिकाणी तो बोर्ड आहे. तर ह्या सर्व मंडळी ह्या ठिकाणी कशा पद्धतीने हे ह्या प्रकरणाकडे पाहतात हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचप्रमाणे ऑनलाईनचा प्रश्न असेल, निकृष्ट दर्जाचं अन्न मिळतं ह्याचा प्रश्न असेल आणि असे पुरवठा विभागाच्या संदर्भातले अनेक प्रश्न आहेत. ह्या अनेक प्रश्नांवरती वंचित बहुजन आघाडी येत्या काळामध्ये मोठं आंदोलन करणार आहे अशा प्रकारचं वक्तव्य ह्या ठिकाणी केलेलं आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, वडगाव मावळ.